नमस्कार मित्रांनो, आपलं सातवीचं भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही भौगोलिक शब्दांचे विस्तारित अर्थ दिले आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रतिपादी बिंदूपर्यंत माहिती बघितली होती. आता आपण त्या समोरची माहिती बघूया. प्रत्यावर्त, एखाद्या प्रदेशात हवेचा दाब आसपासच्या प्रदेशापेक्षा जास्त वाढतो. म्हणजेच बघा, या एखाद्या प्रदेशात हवेचा दाब आसपासच्या प्रदेशापेक्षा जास्त वाढतो, म्हणजे या ठिकाणी जास्त दाब आणि या ठिकाणी कमी दाब या प्रकारची स्थिती. अशा वेळी केंद्रीय जास्त दाबाच्या प्रदेशाकडून सभोवतालच्या कमी दाबाच्या प्रदेशाकडे वारे वाहू लागतात. या प्रकारे हवेची हालचाल सुरू होते. अशा केंद्राकडून बाह्य भागाकडे चक्राकार गतीने वाहणाऱ्या वाऱ्यांना प्रत्यावर्ती वारे म्हणतात. बघा, या प्रकारे वाहणाऱ्या वाऱ्यांना प्रत्यावर्ती वारे म्हणतात. याची आकृती पुस्तकामध्ये दिली आहे, बघूया आपण. या प्रकारे एखाद्या प्रदेशामध्ये जास्त दाब निर्माण होतो आणि सभोवतालच्या प्रदेशामध्ये कमी दाब निर्माण होतो. अशा केंद्राकडून बाहेरच्या भागात वाहणाऱ्या वाऱ्यांना प्रत्यावर्त असे म्हणतात. हे लक्षात राहू द्या, आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकते. समोर बघूया. बदाऊन हे अरबस्थानातील एक भटकी जमात आहे, हे लक्षातच राहू द्या. बदाऊन काय आहे? अरबस्थानातील एक भटकी जमात आहे. भूगोलमध्ये आपल्याला जमातवर प्रश्न विचारले जाते जोड्या लावामध्ये, म्हणून हे लक्षातच राहू द्या. बदाऊन काय आहे? अरबस्थानातील एक भटकी जमात आहे. बार्ली हे एक तृणधान्य असून समशीतोष्ण प्रदेशातील महत्वाचे खाद्यान्न आहे. हे अगदी सुरुवातीपासून पिकवल्या गेलेल्या धान्यांपैकी एक असून विशेषतः युरेशियामध्ये सुमारे तेरा हजार वर्षापासून याचे उत्पादन घेतले जात आहे. याचा उपयोग जनावरांचे खाद्य म्हणून केला जातो. हे सहज आंबवता येते, त्यामुळे याचा उपयोग मद्यार्क तयार करण्यासाठी केला जातो. भरती ओहोटी म्हणजे सूर्य व चंद्राचे गुरुत्वाकर्षण व पृथ्वीवर कार्यरत असलेल्या केंद्रोसारी प्रेरणा यांच्या एकत्रित प्रभावामुळे सागरी जलाच्या पातळीत होणारी वाढ म्हणजे भरती, तर घट म्हणजे ओहोटी होय. यावर आपल्याला प्रश्न बनू शकते की भरती ओहोटी म्हणजे काय, तर सागरी जलाच्या पातळीत होणारी वाढ म्हणजे भरती, तर घट म्हणजे ओहोटी होय. दुसरा प्रश्न बनू शकतो की भरती व ओहोटी कशामुळे येते? सूर्य व चंद्राचे गुरुत्वाकर्षण व पृथ्वीवर कार्यरत असलेल्या केंद्रोत्सारी प्रेरणा याच्या एकत्रित प्रभावामुळे भरती ओहोटी होते. हे लक्षात राहू द्या. भारती हे भारत सरकारचे अंटार्क्टिका खंडावरील संशोधन केंद्र आहे. हवामान व सागरी संशोधनाच्या अंगाने भारत सरकारने शोध मोहीम प्रकल्पाअंतर्गत अलीकडील स्थापन केलेले संशोधन केंद्र होय. हे लक्षात राहू द्या. आपल्याला विचारले जाते भारती हे काय आहे, तर तुम्हाला माहिती हवं की भारत सरकारचे अंटार्क्टिका खंडावरील एक संशोधन केंद्र आहे. भूमीचे उपयोजन, जमीन या नैसर्गिक संसाधनाचा उपयोग अनेक गोष्टीकरता केला जातो. एखाद्या प्रदेशातील जमीन कशा कशासाठी वापरली आहे याचे विश्लेषण भूमी उपयोजनात केले जाते. वने, शेती, वसाहती इत्यादींसाठी किती जमीन वापरली आहे हे भूमी उपयोजन विश्लेषणात अभ्यासले जाते. भूमी उपयोजनाचा आकृतीबद्ध तयार होत असतो. तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, एखाद्या प्रदेशातील जमीन कशा कशासाठी वापरली आहे याचे विश्लेषण भूमी उपयोजनात केले जाते, एवढंच लक्षात घ्या. भांगाची भरती ओहोटी बघूया. शुक्ल व कृष्ण पक्षातील अष्टमीस येणाऱ्या भरती ओहोटीची कक्षा कमीत कमी असते. या दिवशी चंद्र, सूर्य व पृथ्वी काटकोन स्थितीत असतात, त्यामुळे त्याची गुरुत्वाकर्षण बले एकमेकास पूरक राहत नाही. हे आपण आकृतीमध्ये बघूया. भांगाच्या भरती ओहोटीमध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका काटकोन स्थितीमध्ये आहे आणि भरतीची पातळी बघा कमी आहे का, कारण सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका काटकोन स्थितीमध्ये आहे. यांचं बल, सूर्य आणि चंद्राचं बल पृथ्वीवर वेगवेगळ्या दिशेमध्ये काम करत आहे. बघा, जर चंद्र या ठिकाणी असता तर या दोघांचं गुरुत्वाकर्षण मिळलं असतं आणि या ठिकाणी खूप मोठी भरती आली असती. पण चंद्र या ठिकाणी असल्यामुळे चंद्र आपलं गुरुत्वाकर्षण या ठिकाणी वापरते आणि सूर्य या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी खूप मोठी भरती आली आहे. चंद्राचं गुरुत्वाकर्षण पृथ्वीवर जास्त आहे. का? कारण चंद्र जवळ आहे आणि सूर्य खूप दूर आहे. त्यामुळे हे लक्षात राहू द्या. आपल्याला असं वाटू शकते की सूर्य खूप मोठा आहे, त्याचं गुरुत्वाकर्षण पृथ्वीवर चंद्रापेक्षा जास्त पडू शकते, तर नाही, चंद्र जवळ असल्यामुळे पृथ्वीवर चंद्राचं गुरुत्वाकर्षण जास्त आहे. मूळ खडक म्हणजे एखाद्या प्रदेशातील प्रमुख खडक होय. मृदा निर्मितीत खडकांचे विदारण होऊन त्यांचा भुगा होतो. कोणत्याही मृदेत विदारित खडकांचा भाग वजनाच्या दृष्टीने मोठा असतो. मृदेची धूप म्हणजे मृदेचे अपसरण किंवा झीज होणे होय. बघा, मृदेची धूप म्हणजे काय? मृदेचे अपसरण किंवा झीज होणे होय. तयार मृदेचे वरचे थर वाहत्या पाण्याने वाहून जाण्यास मृदेची धूप असे म्हणतात. या वरच्या थरामध्ये ह्युमसचे प्रमाण अधिक असते. असे थर वाहून गेल्याने जमिनीची सुपीकता कमी होते. मृदा अवनती म्हणजे मृदेचा गुणात्मक ह्रास होय. हे लक्षात राहू दे, आपल्याला यावर प्रश्न विचारला जाते. तर अवनती म्हणजे काय हे तुम्हाला माहिती हवं. मृदा अवनती म्हणजे मृदेचा गुणात्मक ह्रास होय. मृदेतील ह्युमसचे प्रमाण कमी झाल्याने किंवा मृदेत अनावश्यक रासायनिक पदार्थ मिसळल्याने मृदेची गुणवत्ता कमी होते. रासायनिक खताचा अतिरेक वापर तसेच रासायनिक कीटकनाशके व तृणनाशके जास्त प्रमाणात वापरल्याने मृदेची अवनती घडून येते. हे सुद्धा कारण तुम्हाला माहिती पाहिजे. मृदेची अवनती कशामुळे घडून येते? रासायनिक खताचा अतिरेक वापर, रासायनिक कीटकनाशके व तृणनाशके जास्त प्रमाणात वापरल्याने मृदेची अवनती घडून येते. हे लक्षातच राहू द्या. आपल्याला राज्यसेवेमध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारले आहे. समोर बघूया. मनुष्यबळ म्हणजे एखाद्या कार्यासाठी आवश्यक असलेली मानवी बळ होय. शेती, उद्योगधंदे, व्यापार अशा सर्व व्यवसायासाठी मनुष्यबळ लागते. मनुष्यबळाचे कुशल व अकुशल असे प्रकार केले जाते. मिश्र शेती म्हणजे शेतीचा एक प्रकार होय. या प्रकारात शेती व कुक्कुटपालन, गुरेपालन इत्यादी पूरक व्यवसायाचा समावेश होतो. शेतीच्या वेगवेगळ्या भागात भिन्न पिके घेण्यासह मिश्र शेती संबोधतात. एकाच शेतात वेगवेगळी पिके आंतरपीक पद्धतीने घेणे हा देखील मिश्र शेती प्रकाराचा भाग आहे. रेषाकृती वस्ती बघूया. वस्तीचा विकास एखाद्या रेषात्मक घटकांच्या अनुरोधाने झाला असेल तर घराची मांडणी देखील रेषात्मक बनते. वस्तीच्या अशा आकृतीबंधास रेषात्मक वस्ती असे संबोधतात. रस्ता, कालवा, नदी किंवा समुद्र किनाऱ्यालगत अशा वस्ती आढळून येतात. लोकसंख्या म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील विशिष्ट वेळी असलेली एकूण लोकसंख्येची संख्या होय. हे लक्षात राहू द्या. लोकसंख्या म्हणजे काय? एखाद्या प्रदेशातील विशिष्ट वेळी असलेली एकूण लोकांची संख्या होय.
वसाहत काळ. पश्चिम युरोपीय देशांनी चौदाव्या शतकानंतर इतर सर्व खंडात स्थलांतरातून किंवा व्यापाराच्या दृष्टीने संबंध प्रस्थापित केले. नंतर त्या त्या प्रदेशात राजकीय सत्ता काबीज केली. हे प्रदेश वसाहती म्हणून समजल्या जाऊ लागल्या. या वसाहती युरोपातील वेगवेगळ्या देशाच्या अधिपत्याखाली होत्या. पश्चिम युरोपीय देशातून मध्ययुगीन काळानंतर मोठ्या प्रमाणावर स्थलांतर घडून आले. हे स्थलांतरित लोक उत्तर अमेरिकेच्या वेगवेगळ्या भागात स्थायिक झाले. या काळास वसाहत काळ असे संबोधतात. बघा, यावर आपल्याला प्रश्न बनू शकते की कोणत्या काळास वसाहत काळ काळ असे संबोधले जाते, तर आपल्याला माहिती हवं की पश्चिम युरोपीय देशातून मध्ययुगीन काळानंतर मोठ्या प्रमाणावर स्थलांतर घडून आले. हे स्थलांतरित लोक उत्तर अमेरिकेच्या वेगवेगळ्या भागात स्थायिक झाले. या काळास वसाहत काळ असे संबोधतात. वसंत संपात बघूया. पृथ्वीच्या परिभ्रमण मार्गावरील तिची एक सूर्य सापेक्ष स्थिती होय. ही स्थिती तेवीस मार्च रोजी होते. या स्थितीत पृथ्वीचे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात व विषुववृत्तापासून सूर्याची किरणे लंबरूप पडतात. या दिवशी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखे म्हणजे बारा बारा तासाचे असते.